डॉक्टर म्हणतायत तीन चार महिने आरामाची ज- गरज आहे मला. पण खरं बघायला गेलं तर आज ओबीसीवर हे असं काही होत असताना बघून मला काही राहवलं नाही आणि मी सरळ संभाजीनगरवरनं थेट या कार्यक्रमामध्ये आलो. ह्याच्या अगोदर पण सांगितलं होतं आणि आता पण सांगतो सर, मला तुमची सावली म्हणून प्रत्येक ठिकाणी बोलतात, ओळखतात, पण मी अजून एकदा सांगतो सर, तुमची सावली म्हणतात ना, सावली कधी साथ सोडल, पण हा पवन करवर उभ्या आयुष्यात तुमची साथ सोडणार नाही. हा शब्द सुद्धा सांगायला मी कमी पडणार नाही. जणांना म्हणलं असतं तर मला वाटलं असतं मला मारलंय, पण मला मारण्यासाठी त्या आरामखोराला शंभर ते दोनशे जण बोलावे लागले. याच्या याच्यामुळं मला तुम्हाला सांगतोय, तुमच्यासारखी गांडूची अवलाद मी कधी बघितली नाही. आणि सर, मी एक गोष्ट बोलतो सर, भलेही सुरुवात त्यांनी केली असेल बरं, पण याचा शेवट पवन करवर करणार बरं काय. आणि मी कालच नका प्रशासनाला, पोलीस अधिकारी इथले, मी त्यांना सांगितलं काय झालं. मला त्यांनी सांगितलं अजून काही तुमचे जे मारणार आहेत ते काही सापडले नाहीत. मी बी त्याच्यातलाच आहे, मला सुद्धा माहिती आहे, गधा अगर घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या. असं काम इथल्या प्रशासनाचं झालंय. काय कसे सापडत नाही, कोण कसं सापडत नाही. पण मी त्यांना सांगितलं होतं, मी दवाखान्यातून डिस्चार्ज घेण्याच्या अगोदर जर ते सापडले तर बरं होईल. आता तुम्ही जरी कारवाई केली नाही तर पुढली उर्वरित कारवाई मला करावी लागल. कारण आम्ही काय, मी परत सांगतो, मी जातीनं धनगर आहे आणि धनगर हा कधीच मागं हटत नाही. अहो या लढ्यामध्ये, हे लढा म्हणजे ओबीसीचा लढा म्हणजे तुम्हाला काय पोरखेळ वाटला काय? याच्यासाठी रक्त सुद्धा सांडावं लागेल आणि रक्त सांडण्यासाठी एकटे हाके सर येणार नाही, तुम्हाला सुद्धा तेवढ्या ताकदीनं रोडवर यावं लागेल, तर आणि तरच हे नीट होणार आहे. आणि बीजेपी वाले काय म्हणतात, आमचा डीएनए, आताच आमच्या सरांनी सांगितलं, आमचा डीएनए बीजेपी वाले म्हणतात ओबीसीचा आहे, पण मी माझ्या इथून सगळ्या समाज बांधवाला सांगतो, तुमचा आमचा डीएनए काय हे एकदा ह्या सरकारला दाखवून दिल्याशिवाय तुम्ही आम्ही काय शांत बसणार नाहीत. त्याच्यामुळं आता मला पायाला त्रास त्रास व्हायलाय काय, मी फक्त जाता जाता एवढंच.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं MARATHI EXPRESS आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, पवन करवर हे काल परतूर या ठिकाणी गेले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी एक भाषण केलं, बघूयात ते काय म्हणतात. तर मंडळी, हे होते पवन करवर. मी कायम तुमच्या सोबत होतो, सावलीसारखा सोबत होतो, पण आता इथून पुढं एक वेळ सावली तरी निघून जाईल, पण मी मात्र तुमची साथ सोडणार नाही, असं पवन करवर यांनी लक्ष्मण हाके यांच्याशी बोलताना सांगितलं आणि ते भर सभेमध्ये सांगितलं.
सुरुवात त्यांनी केली, शेवट मी करणार असं म्हणत त्यांनी हे लोक कोण होते, काय होते, कशामुळे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, का घडल्या, हे सगळं आता मी बाहेर काढणार. त्यांनी ज्या पद्धतीनं सुरुवात केली होती ती सुरुवात ठीक होती, पण आता त्या सगळ्या गोष्टींचा शेवट मी करणार असं म्हणत त्यांच्यावरती झालेल्या हल्ल्याचा एका प्रकारे निषेध त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला. आणि निषेधच नाही तर एक चेतावणी देखील देऊन टाकली आहे की आगामी काळात ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या पद्धतीनं माझ्यावरती हल्ले केलेत त्यांनी आता सावध राहिलं पाहिजे. मंडळी, काल परतूर या ठिकाणी लक्ष्मण हाके हे ओबीसी मेळाव्याचं, मोर्चाचं नेतृत्व करत होते आणि ते नेतृत्व करत असताना त्यांनी एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडला, ज्याचा व्हिडिओ आपण काल मराठी एक्सप्रेसवरती प्रसिद्ध केला. तो मुद्दा होता डी सी बी म्हणजेच जिल्हा बँकेचा. जिल्हा बँका ह्या आज कुणाच्या ताब्यात आहेत? महाराष्ट्रामध्ये जेवढ्याही जिल्हा बँका आहेत त्या कुणाच्या ताब्यात आहेत असा सवाल त्यांनी विचारला आणि उत्तरही त्यांनी सांगितलं की या सगळ्या जिल्हा बँका ज्याच्या ताब्यात आहेत ते सगळे मराठा समाजाचे मंडळी आहेत. बरं, एक तरी ओबीसींचा जिल्हा बँकेचा अध्यक्ष मला दाखवा असं ते म्हणाले. पुढे ते हेही म्हणाले की कधी कुठल्या ओबीसीने एखाद कोटीचं कर्ज डी सी बी बँकेकडनं घेतलंय का, जिल्हा बँकेकडनं घेतलंय का, त्याला मिळालंय का, हे मिळूच देत नाही आहेत. आणि पुढचा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडला आगामी निवडणुकांच्या संदर्भातला. आगामी निवडणुका ज्या आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, इथे आरक्षण चालतं. या ठिकाणी आरक्षण हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. आणि नुकतंच एक बातमी ऐकायला आली होती की माजलगाव नगर अध्यक्ष निवडणुकीमध्ये आता बरेचसे मंडळी हे मराठा समाजातील कुणबी दाखले घेऊन त्या ठिकाणी दावा करणार आहेत. हीच परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे आगामी काळात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये हा सगळा प्रकार या निमित्ताने समोर येणारच आहे. पण पवन करवर जे आताच दवाखान्यातनं बाहेर आल्यात आणि बाहेर येताच त्यांनी पुन्हा एकदा शड्डू ठोकलाय. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि कमेंट अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल शेअर जरूर करा. बघत रहा MARATHI EXPRESS. धन्यवाद.